नर्मदे हर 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 नर्मदे. लवकरच आपण नर्मदा परिक्रमेसाठी निघणार आहोत. आपली ही परिक्रमा मानसिक असणार आहे. मनाचे सामर्थ्य काय आहे याचे वर्णन आजच्या भागात आपण पाहूया. संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. अगदी एका जागेवर बसून सुद्धा कैलास मानसरोवरापर्यंत सुद्धा हे मन तुम्हाला घेऊन जाऊ शकते. नर्मदा मैया ही चारही पुरुषार्थ सिद्ध करणारी ब्रह्मज्ञानी अहोरात्र वाहणारी धारा आहे. साधकाने तिच्या काठी नेहमी अनुशासन ठेवावे. चंचल मनास आवर घालून तिच्याशी एकरूप व्हावे. देहाने केलेल्या पूजेपेक्षा मानस पूजा ही सर्वात श्रेष्ठ आहे. पाहूया आपण आपल्या या मानस पूजेचं कशा प्रकारे सोवळं आहे ते. हे मन सर्व काही आपल्याला प्राप्त करून देत असते. मग आपल्या आराध्य देवतेची पूजा करताना खुशाल आपल्या आराध्य देवतेच्या गाभाऱ्यात जावे. मनानेच पंचामृत, सोळा नद्या, सात समुद्र यांचे पाणी अगदी सोन्याच्या घागरीत घेऊन यावे. मनसोक्त अभिषेक करावा. नाना तऱ्हेची फुलं अगदी हवी तेवढी अर्पण करावीत. आराध्य देवतेस रेशमी वस्त्राचा पेहराव आपल्या मनाप्रमाणे आपण त्यास करावा. सोन्या चांदीच्या हव्या त्या घडणावळीचे दागदागिने त्या देवतेस परिधान करावे. ताटपाट मांडावा. अतिउत्तम चविष्ट पदार्थांचा छप्पन भोग आपल्या आराध्य देवतेस नैवेद्य म्हणून दाखवावा. आपल्या हाताने देवास भरवावा देखील. लेकराप्रमाणे देवाचे मुखमार्जन करावे. चांदीच्या कलशातून पाणी प्राशन करण्यास द्यावे. कुणीच नाही तेथे फक्त मी आणि माझे आराध्य आणि दोघात साधलेली तन्मयता. शेवटी त्याच्याशीच गप्पा माराव्यात. उत्तम गुणी विडा द्यावा. मनातले सगळे, अगदी सगळे दुःख, अपमान, अपयश, सुख, आनंद त्याच्याजवळ व्यक्त करावे. हट्ट धरावा, हौस करून घ्यावी, रुसावे, हसावे, यथासांग वेळ त्याच्याबरोबर मनानेच व्यतीत करावा. आणि त्यानंतर आदरपूर्वक नमस्कार करून या जड देहाने पुन्हा प्रपंचात यावे. कुठली प्रवास साधने नाहीत, कुठल्या हाल अपेष्टा नाहीत, एका क्षणात त्याच्याजवळ अवघे समाधान, आनंद. कुठली रांग नाही, वाट पाहणे नाही. दोघांच्या मधलं जे अंतर आहे ते एका क्षणात कमी होतं आणि आत्मसुखाची तृप्ती आपल्या आराध्य देवेच देवतेचं मनसोक्त पूजन करून अनुभवावे. यासच म्हणतात खरी मानसपूजा.
आणि अशीच मानसपूजा आपण आपल्या या नर्मदा परिक्रमेत करणार आहोत. आपण असणार तर घरी, परंतु नर्मदा परिक्रमा करतो आहे हे मनानेच अनुभवायचे आहे. आपली ही मानस परिक्रमा सुफळ संपूर्ण होवो, ऐकणारा श्रोता आणि वक्ता दोघांचे मनोरथ पूर्ण होवो, अशा प्रकारे या मानस परिक्रमेची सुरुवात आपण उद्याच्या भागात करणार आहोत. उद्यापासून आपली परिक्रमा ओंकारेश्वरापासून सुरुवात होईल. चला मनाची तयारी करूया आणि या मानसिक परिक्रमेला उद्यापासून आरंभ करूया. नर्मदे हर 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 नर्मदे मैया.